एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, प्रश्न असा आहे, परीक्षेत विचारलेले प्रश्न आहे मित्रांनो, ठीक आहे. प्रत्येक प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे, मी नेहमी नेहमी सांगू नाही शकत, ठीक आहे. 64 भागेला 25, ठीक आहे, 64 भागेला 25 आणि याला काय म्हटलं मित्रांनो, भागिले. भागिलेचा अर्थ मी असं लिहिलं समजा 64 भागेला 25, इथे भागाकाराचं चिन्ह दिलं, भागिले म्हणजे काय झालं, भागाकाराचं चिन्ह. आणि इथे काय लिहिलेलं, 8 भागेला 5, 8 भागेला 5. तुम्हाला जर माहिती असेल तर आपण ऑलरेडी यांच्यावरती व्हिडिओज अपलोड केलेले आपण. तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं मित्रांनो, जर तुम्ही ह्या भागाकाराच्या चिन्हाला बदललं, गुणाकाराचं चिन्ह केलं, तर याच्या पुढे असलेली जी पण टर्म असते ना मित्रांनो, त्याला आपल्याला गुणाकार व्यस्त करावं लागते, म्हणजेच रेसिप्रोकल. गुणाकार व्यस्त म्हणजेच रेसिप्रोकल. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, हे जे 8 भागेला 5 याला पलटी करा, तर 5ला वर लिहा आणि 8ला खाली लिहा. तर आता काय झालं, 5ला वर आणि 8ला खाली. समजलं का मित्रांनो? याला म्हणतात गुणाकार व्यस्त. 8 भागेला 5चं गुणाकार व्यस्त काय झालं, 5 भागेला 8. तर आता याला फक्त तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे, गुणाकार आणि भागाकार देता आला. बघा, 8 एका 8, 8 8 64, 5 1 5, 5 5 25. तर किती आले मित्रांनो, 8 भागेला 5 आपला आन्सर आलं पाहिजे याचं, 8 भागेला 5. तर ऑप्शन दिसत आहे का मित्रांनो, 8 भागेला 5, ऑप्शन सी. किती सोपं होतं मित्रांनो. आता एक लक्षात घ्या, गणिताचे कन्सेप्ट का बरं महत्त्वाचे असतात. हे जे मी तुम्हाला टर्म सांगितले ना मित्रांनो इथे, की भागाकाराचं गुणाकार केल्यानंतर हे गुणाकार व्यस्त जे पलटी मारला आपण, याच्यावर सुद्धा पोलीस भरतीला काही प्रश्न आलेले आहे, ठीक आहे. पोलीस भरतीला असे प्रश्न बघितलेले आहे मी आलेले, की एखादी संख्या दिलेली असते 5 भागेला 3, ठीक आहे, याची गुणाकार व्यस्त संख्या सांगता आली पाहिजे. तर याची गुणाकार व्यस्त संख्या काय राहणार आहे मित्रांनो, याला पलटी मारायचं 3 भागेला 5. समजलं का? तर ही झाली गुणाकार व्यस्त संख्या. कारण माहिती आहे का, जेव्हा यांचा गुणाकार कराल ना तर यांचा फायनल आन्सर 1 असते. समजलं का? तर ही काय झाली त्याची गुणाकार संख्या, म्हणजे पलटी केलेलं. हे सुद्धा प्रश्न परीक्षेत आलेले आहे मित्रांनो, ठीक आहे.